नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
अ, शक्ती गायकवाड.
अ, दादा, एक उसरणे घाटामध्ये प्रेक्षणीय शर्यत झाली, अ, मारी आणि यासोबत पला गरुडा आणि अपोजिटला होते अ, महाराज आणि रणवीरराव भाई पाटील यांचा मथुर. कसं काय नियोजन झालं शर्यतीचं सांगा ना आधी.
नियोजन म्हणजे अ, आम्ही ॲक्च्युली होतो तिथं नाव फिरवायला थांबलेलो होतो, तर शुभम आणि आमचा म्हणजे संबंध असे का म्हणजे भावांचे संबंध, तर त्याला पण जोड नव्हता होत कोणी आणि आम्हाला पण कोणी जोड नव्हता होत.
हां.
तर आम्ही शुभमला विचारला काय करायचं आता, तुझा पण नाही जोड झाला आणि आम्हाला पण नाही झाला, या पण बोललो अशीच खेळू मैत्रीत बोललो शर्यत.
हां.
तर तो लगेच हो बोलला, बोलतो या खेळू आपण. मग अशी आपली मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
दादा, मैत्रीपूर्वक शर्यत झाली, पण समोरची गाडी चांगली होती, काही मनामध्ये धाकधूक होती का?
मनामध्ये ॲक्च्युली आम्ही तीन वर्षे या क्षणाची वाट बघत होतो, गुलालाची, या गुलालाची.
हां. हं.
आणि धाकधूक तर होतीच, पण आम्हाला भरोसा होता का ज्या जोशात बैल दावणीवरनं निघलेला त्या दोषात आम्हाला वाटलेलं का आज आम्ही शंभर टक्के गाडी मारू.
दादा, आज एवढी मोठी अ, विजय भेटतो आपल्याला, काय सांगाल या विजयाबद्दल?
विजयाबद्दल तर भरपूर आनंद आहे. खरा म्हणजे हा गुलाल आहे ना आज आमच्या पप्पांसाठी आहे, विश्वनाथ शेटमुंगाजी यांच्यासाठी. यांचा स्वप्न होता का ही गाडी तुम्ही मारून या एक दिवस तरी, आणि आज तो आमचा स्वप्न खरोखर पूर्ण झाला आहे.
हं. हां. हं.
भरपूर आनंद होतोय.
दादा, तुमच्या डोळ्यामध्ये एक आनंदाचे अश्रू येतात, काय सांगाल या अश्रूंबद्दल?
अश्रू म्हणजे पप्पा सध्या आमच्या अड्ड्यात नाही आहेत, त्याच्यामुळं आम्हाला वाईट वाटतंय, पण आनंद भरपूर झाला.
हं. हं. म्हणजे पप्पांचं नाव जपण्याचं काम तुम्ही करता.
हो, शंभर टक्के.
अ, दादा बघा ना, आपल्या पप्पांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीमागे असला तर आपण काही पण करू शकतो. ते आज आपले नंदिनी आणि त्या न अ, करून दाखवलं, काय सांगाल त्याबद्दल?
नंदिनी नंदी म्हणजे खरं बोलला ना, याच्यावर पहिले म्हणजे जेव्हा लहानपणात आणला याच्यावर कोणाचाच विश्वास नव्हता.
हं. हं. हं.
आज शुभम म्हात्रे यांनी विश्वास दाखवला आणि तो साध्य करून दाखवला.
दादा, कसं काय मारीचा प्रवास, काय सांगाल, कुठून घेतला होता?
मारीचा प्रवास ॲक्च्युली घेतला आम्ही तो औरंगाबादवरनं घेतलेला, वासरू आदात होता तेव्हा घेतलेला.
हां.
आणि पूर्ण तीन चार वर्ष आपलेच म्हणजे घरी लहान वयापासून आपलेच इथं होता, शाहीर बलमा ग्रुप पवले यांच्याकडं.
अ, दादा, मारीला काही पहिला अडचण अडचण यायचे का आधी काय?
पहिऱ्याला म्हणजे ॲक्च्युली पहिले आम्ही आहे ना पूर्ण गाड्या घरच्याच गाड्या पालवायचो.
हं.
आणि जेव्हा आम्ही म्हणजे घरच्या गाड्या पालवायचा, आता सध्या आम्ही घरच्या गाड्या पालवायच्या बंद केल्या आणि आम्ही पहिऱ्यात गाड्या पालवायला लागलो, तर आज आमची बैलं चांगली पालायला लागली आणि उजेडात आली.
हं. दादा बघा ना, मथुरसोबत पैऱ्यामध्ये पळा तरी बैल उजेडामध्ये येतो आणि विरोधामध्ये पळा तरी उ- उजेडामध्ये येतो, काय सांगाल?
हो, शंभर टक्के. आम्ही तीन शर्यती झाल्या आमच्या मथुरसोबत याच्या आधी पण गाड्या आमच्या पाडल्या, पण नाव होतो नुसता बॅनर जरी पाडला ना मथुरसोबत तरी नाव होतो समोरच्या बैलाचा.
हं. हां. दादा, मथुरबद्दल काय सांगशील दोन शब्द?
मथुर हा म्हणजे बोलला तर मथुर अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे.
हं.
आणि राहुलभाई आप म्हणजे आमचे पण चांगले संबंध आहेत राहुलभाईंशी आणि शुभमशी पण चांगले संबंध आहेत.
हं.
म्हणजे कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये पण असतो. पायऱ्याला फोन करतो त्यांना किंवा पायऱ्या करून द्या आम्हाला कोणी, आमचा म्हणजे बोलणं चालूच असतो.
हां, म्हणजे घरचेच रिलेशन आहे ते पण.
हो, शंभर टक्के.
दादा, आपण जेव्हा घरातून निघतो तेव्हा गुलालासाठी निघतो. जेव्हा नंदी आपल्याला गुलाल देतो तेव्हा आपल्या मनामध्ये आणि आपल्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद असतो. काय सांगाल त्याबद्दल?
हो, आनंद चेहऱ्यावरती असणारच ना. जर गुलाल आपल्या ज्या मनासारखा गुलाल भेटल्यावर तर आपल्याला भरपूर आनंद होतो.
दादा, हे मित्रपरिवार तुमच्या पाठीमागे असतात, यांच्याबद्दल काय सांगा?
मित्रपरिवार नाही आमचा, म्हणजे पूर्ण कुटुंबच आहे.
हां.
आम्ही कोणी चुकलो तर एकमेकाला समजवून घेतो आणि सम समजतो आणि असंच आम्ही पाठीवर प्रत्येकाच्या हात देऊन सोबत चालतो एकमेकाच्या मोठ्यांच्या.
हं. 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 अं, दादा, आपल्या पहिल्यामध्ये गरुड होता, त्याविषयी काय सांगशील?
गरुडा बोलला तर म्हणजे आपल्या एकविरा साईडचा टॉपचा बैल होता.
हं.
त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे पायरा आमचा भावाभावांचे आणि पायरा पहिले जुळला, पण ती गाडी अशी पळाली का म्हणजे पूर्ण पब्लिकच्या डोल्यात हे होती का गाडी ही काहीतरी वेगळाच करून दाखवेल आणि तो गाडीने आज करून दाखवला.
हां. दादा, गाडी कशी काय तुला आली, म्हणजे स्पीड कसं वाटलं गाडीचा आजचा?
गाडीचा स्पीड तर आता म्हणजे नरमांदीच बोलायला लागेल.
हं.
जशी बोलतात ना मोठी लोकं की नरमांदी गाडी पळाली का कोणा कुठल्याच गाडीला ऐकत नाही, तसं आज आमची गाडी पळाली आणि पळाल ते याच्या पुढे पण पळेल.
हं. दादा, गाडी पाठी सुटली तेव्हा एक शेकडा पाठीमागे होती आणि स्वतःवरती ओव्हरटेक केला, काय सांगाल त्याबद्दल?
हां, गाडी ॲक्च्युली खालनं गाडी जोरात सुटलेली, गो जोरात सुटली तेव्हाच मग आम्हाला वाटलं का आज गाडी शंभर टक्के गुलाल होणार.
हां. हां.
आणि बैल आमचा आहे ना गाडीवर पलतो, समोरला त्याला गाडी दिसली का तो येडा पिसा होतो ओव्हरटेक करण्यासाठी.
हं. म्हणजे ओव्हरटेकचा बादशाह मारी बनला तो.
हो, शंभर टक्के. आणि गाडी आहे ना सानवी सा सागर सेठ कडू जावले आणि शाहीरबामा ग्रुप ओवले यांच्या नावाने पलते.
अं, दादा, गाडी कोणाच्या नावाने बोलते आपली? हं. दादा, तुम्हाला पुढच्या वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. अं, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.